संपूर्ण राज्याचं आराध्य दैवत असलेल्या विठुरायाची पंढरी नगरी ही आषाढी यात्रा जवळ आल्यामुळं भाविकांच्या गर्दीमुळे दुमदुमली आहे. सध्या हजारो भाविक विठुरायाच्या दर्शनाला पंढरपूरमध्ये येतात. अशातच बेळगावहून शुभम ज्ञानेश्वर पावले हा तरुण भाविक पंढरपूरमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी आला होता. विठुरायाचं दर्शन घेण्या अगोदर शुभम हा आपल्या मित्रांसोबत पंढरपूरमधील चंद्रभागा नदीच्या पात्रात स्नानासाठी गेला. नदीमध्ये आंघोळीसाठी उतरलेला शुभम हा काळाच्या फेऱ्यात अडकला. पुंडलिक मंदिर इथं नदीमध्ये आंघोळ करत असतानाच पाण्याचा अंदाज न आल्यानं अचानकपणे नदीच्या प्रवाहात शुभम पावले वाहून गेला. मात्र मोठ्या भक्तिभावानं विठुरायाच्या दर्शनाला आलेल्या शुभम पावले याची विठ्ठलाचं दर्शन घेण्याची इच्छा मात्र अधुरीच राहिली. आज शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास चंद्रभागा नदीत एक दुःखद घटना घडली. बेळगाव येथील सत्तावीस वर्षीय शुभम पावले या तरुणाचा पुंडलिक मंदिराजवळ नदीत बुडून मृत्यू झाला. विठुरायाच्या दर्शनासाठी मित्रांसोबत आनंदाने आलेल्या शुभमनं सकाळी नदीत स्नानासाठी पाऊल टाकलं, पण पाण्याचा अंदाज न आल्यानं तो खोल पाण्यात वाहून गेला. चार तासांच्या अथक शोधानंतर त्याचा मृतदेह हाती लागला, पण तोपर्यंत सारं संपलेलं होतं. आषाढी यात्रेच्या तोंडावर चंद्रभागा नदीकाठी भाविकांची गर्दी वाढतीये. पवित्र स्नानासाठी येणाऱ्या भक्तांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने जीवरक्षक यंत्रणा तातडीने सज्ज करावी अशी मागणी सध्या भाविक करतायत.